नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ का खरेदी केले पाहिजे जाणून घ्या शास्त्रीय नियम. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहामध्ये साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी चांगले कार्य केले जातात अशी मान्यता आहे. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. यावर्षी 2025मध्ये अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला स्वयंसिद्धी मुहूर्त असेही म्हणतात, कारण या दिवशी कोणतेही काम शुभ मुहूर्त न पाहता करता येते. अक्षय तृतीयेला अखातीज असेही म्हणतात आणि या दिवशी अनेक वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. त्यापैकी एक म्हणजे मीठ. अक्षय तृतीयेला मीठ का खरेदी करावे हे जाणून घ्या. अक्षय तृतीयेला परशुराम जयंतीही साजरी केली जाते. या दिवशी विशेष विधी करून देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते अशी धार्मिक श्रद्धा आहे. अक्षय तृतीयेचा दिवस काहीही खरेदी करण्यासाठी खूप खास असतो, परंतु अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. वास्तूच्या नियमांनुसार मिठाच्या वापरामुळे घरातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अक्षय तृतीयेला सोने खरेदी केल्याने घरात नशीब आणि समृद्धी येते असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करण्याची परंपरा देखील आहे. आपण जाणून घ्या की अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ का खरेदी करावे आणि त्यामुळे काय होते. अक्षय तृतीयेलाही बरेच लोक मीठ खरेदी करतात. अक्षय तृतीयेला मीठ खरेदी करून दान केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच तुम्हाला सर्व त्रासांपासून आराम मिळतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ दान केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ असते. अक्षय तृतीयेला सैंधव मीठ खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि या मिठाद्वारे घरातील वास्तुदोष देखील दूर करता येतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेले मीठ तुम्ही बाथरूममध्ये काचेच्या भांड्यात ठेवू शकता. यामुळे वास्तुदोष दूर होऊ शकतात. याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेले मीठ तुम्ही स्वयंपाकात देखील वापरू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. दगडी मीठ हे भौतिक सुखसोयींचा स्वामी शुक्र आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार असलेल्या चंद्रग्रहाशी संबंधित असल्याचे मानले जाते. म्हणून या दिवशी सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते आणि मानसिक शांती मिळते. घरामध्ये मिठाच्या पाण्याने लादी पुसल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच घरातील सर्व वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.